लोकसभा निवडणुकीचा निकाल लागला आणि पुण्यातून Muralidhar Mohol दिल्लीला गेले. निकालानंतर चार दिवसांनी झालेल्या पावसाने पुण्यात दाणादाण उडवून दिली. दुसरीकडे पुण्यातील काँग्रेसचे आमदार Ravindra Dhangekar यांनी ट्विट करून सरकारवर निशाणा साधला. Ravindra Dhangekar यांनी एक्सच्या सोशल माध्यमावर पोस्ट करत लिहिलं आहे की पाऊस आला मोठा, नालेसफाई घोटाळा झाला खोटा. आजच्या एका दिवसाच्या पावसात स्मार्ट सिटीची अक्षरशः दाणादाण उडाली. सर्वच रस्त्यांवर पाणी साचले आहे. आज प्रत्येक पुणेकर ट्रॅफिक जाममध्ये अडकलाय. पुढच्या पन्नास वर्षाचा विचार करून केलेला विकास तातडीने पाण्याखाली गेलाय. प्रामाणिकपणे टॅक्स भरून आमच्या नशिबी पुन्हा हाल अपेष्टाच आल्या आहेत. पण पुणेकरांनो, तुम्ही याबाबत कोणाला जाब विचारायच्या भानगडीत पडू नका, कारण पाऊसच जास्त झाला असे त्यांचे नेहमीचे उत्तर ठरलेले आहे. सुखरूप घरी पोचा, काळजी घ्या. दरम्यान पुण्यातील परिस्थितीबाबत राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनीही प्रतिक्रिया देत नागरिकांनी आवश्यकता नसल्यास घराच्या बाहेर पडू नये असे आवाहन केले आहे. पुणे शहर आणि परिसरात आज सायंकाळी Monsoon पावसानं जोरदार हजेरी लावली. पुणे शहरातील शिवाजीनगर पाषाण भागात सर्वाधिक पावसाची नोंद झाली आहे. या काळात नागरिकांनी शक्यतो घराबाहेर पडू नये अशा सूचना प्रशासनाने दिल्या आहेत, असं Ajit Pawar म्हणाले.